सरकारच्या शिष्टमंडळासोबतची जरांगेंची बैठक निष्फळ. आझाद मैदानात उपोषण करण्यावर जरांगे ठाम. शिंदे, फडणवीस आणि अजित पवारांनी प्रत्यक्ष येऊन तोडगा काढण्याचं आवाहन. जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मुंबई पोलीस ॲक्टिव्ह मोडमध्ये. आझाद मैदान आणि शिवाजी पार्कची परवानगी नाकारली. नवी मुंबईतील खारघरमध्ये आंदोलन करण्याची सूचना. मॅरेथॉन बैठकीनंतर ही मविआच्या जागा वाटपावर तोडगा नाहीच. 30 जानेवारीला पुन्हा होणार बैठक. प्रकाश आंबेडकर देखील बैठकीला उपस्थित राहणार, संजय राऊतांची माहिती. अजित पवारांनी मुख्यमंत्रीबाबत जुन्नरमधल्या कार्यक्रमात मंत्री दिलीप वळसे पाटलांचं मोठं विधान. विधिमंडळ पक्षाच्या बैठकीत भाजपसोबत जाण्याचा सूर होता. राष्ट्रवादीच्या सुनावणी दरम्यान सुनील तटकरेंचा मोठा दावा, तर पुढील सुनावणी 29 जानेवारीला. अजित पवारांचा शरद पवारांवर पुन्हा हल्लाबोल. राष्ट्रवादीला मुख्यमंत्री पदाची संधी असतानाही होऊ दिलं नाही. जुन्नरमधील शेतकरी मेळाव्यातून डागली तोफ. आणि किशोरी पेडणेकर ईडी चौकशीला गैरहजर. 30 जानेवारीपर्यंत मागितली वेळ, तर आमदार रवींद्र वायकरांना 29 जानेवारीला चौकशीला हजर राहण्याचं समन्स.